नमस्कार मित्रांनो, माझं नाव अंकिता सिद्धार्थ सुर्वे. आज मी तुम्हाला मातीचे देऊळ या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. मी आता सहावीमध्ये शिकत आहे. मी आता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा आहे. या पुस्तकाचे लेखक आहे या पुस्तकाचे लेखक आहे म. वि. कोलंकर. या पुस्तकाची किंमत मात्र फक्त 100 रुपये आहे. हे पुस्तक खूप छान पुस्तक आहे. या पुस्तकात एकूण 6 गोष्टी दिलेल्या आहेत. हे पुस्तक खूप छान पुस्तक आहे आणि हे पुस्तक तुम्ही नक्कीच वाचाल. आणि या पुस्तकाच्या मागं दिलेलं काही काही पुस्तके आहेत. हे पुस्तके खूप छान पुस्तके आहेत. या पुस्तकाच्या मागं मी एकच पुस्तक वाचलं आहे, ते पण मातीचे मंदिर. मी एक पण पुस्तक बघितलं नाही. मला असं वाटत आहे की मी हे पुस्तक बघितलं आहे. मी ना नंतर या पुस्तकावर व्हिडिओ काढणार आहे. मी कोशिश करतो मी या पुस्तकावरचं. या पुस्तकाच्या मागं खूप छान पुस्तक आहे. या पुस्तकामागं या पुस्तक हे पुस्तक या पुस्तकातली तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. त्या त्या दोन गोष्टी आहेत. त्या गोष्टी एका गोष्टीचं नाव आहे मातीचे देऊळ आणि एका गोष्टीचं नाव आहे कावळा कावळा पांढरा कावळा. मी आज तुम्हाला समजात प्रथम कावळा कावळा पांढरा कावळा ही गोष्ट सांगणार आहे. एक कावळा होता. त्या कावळ्याचे नाव होते त्या कावळ्याचे त्या कावळ्याचे त्या त्या कावळ्याचे नाव होते सोमू. सोमू खूप छान कावळा होता. ते रोज उठून फिरायला जायचं. त्याला ते फिरणं खूप आवडायचं. ते फिरत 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 खूप दूर जायचा. एके दिवशी असंच झालं. सोमू फिरत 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 खूप दूर गेला. मग तेव्हा तेव्हा त्याला खूप तहान लागली. आता त्याचं घर खूप लांब होतं, खूप लांब होतं. त्याला खूप तहान लागली. आता ते काय करावं हे सोचत होता की त्याला एक वावर दिसलं. त्याला वाटलं या वावरात पाणी असावं, म्हणून ते त्या वावरात पाणी प्यायला गेलं. <clears throat> पाणी प्यायला गेलं. त्यानं इकडं तिकडं त्या शेतात बघितलं. त्या शेतात कुठंच पाणी दिसलं नाही, पाणी दिसलं नाही, पाणी दिसलं नाही, पाणी दिसलं नाही. आणि मग नंतर आहे ना आणि मग नंतर ते ना एक खोपी बघितली. त्या खोपीत गेला ते आणि त्या खोपीतून पाणी पिण्याचं, त्या खोपीत बघितलं पाणी आहे का. त्या त्या खोपीत एक घडं होतं, त्यातच पाणी होतं. पण ते पाणी खूप आणि मग नंतर आहे ना आणि मग नंतर त्याच्यात एक पाणी होतं. ते त्या मग घडापाशी गेला आणि बघितलं त्याच्यात पाणी आहे का. कल्लून त्या कावळ्यानं बघितलं त्याच्यात थोडंसं पाणी आहे. आणि मग कावळा खूप खुश झाला. पण त्याला ते पाणीच पिता येणार नव्हतं, कारण की पाणी बुड्याशी होतं आणि पाणी बुड्याशी होतं.
आणि त्याला वाटलं आता आपण या मटक्यात जाऊन पाणी पिऊया. पण त्याला कुठं माहीत, पण मटक्याचं तोंड खूप छोटूसं होतं, छोटं होतं, म्हणून त्याला आत जाणं शक्य नव्हतं. तर तेव्हा तिथे एक पाल आली. ती पाल म्हणाली, अगर तुला हे पाणी प्यायचं असेल तर माझं म्हणणं ऐकणं लागल, ऐकणं लागल, ऐकणं लागल. मग कावळा म्हणाला, हो मी तुझं ऐकतो, सांग मला सांग. मग पाल म्हणाली, तुला एक एक करून या समद्या रंगात अंग बुडवणं लागल. त्या पालचं एक चाल होती, कारण की त्या दुनिया समदे, कारण की समदे रंगीबिरंगी होते, पण ते एक बिनरंगाचा होता आणि ती पाल त्याला रंग देण्याचं ठरवलं, कारण की त्या पालचा रंग बुरका होता आणि तिला समदे चिडवत जा. तर एक दिवस त्या कावळ्यानं तिला चिडवलं होतं, त्याच्यामुळे तिनं ते बदला घ्यायला ठरवला. आणि पालीनं आणि मग कावळ्यानं समद्या रंगात एकदा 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 करून, एकदा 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 करून उडकी मारवली. ते रंग खूप पक्के होते, त्याच्यामुळे ते रंग निघलेच नाहीत. आणि समद्या रंगामुळं एक रंग तयार झाला, ते पण समदा काळा रंग. ते रंगात मग ते रंगाला खूप घासू लागलं, ते रंग निघेनाच नाही. कल्लू खूप निराश ते कावळा खूप निराश झाला. कावळा खूप निराश झाला आणि ते त्या पालाला म्हणला, अगं माझ्या अंगातून रंगच निघेना नाही, आता मी काय करू? पाल म्हणाली, जशी करणी तशी भरणी. आणि ती पाल गायब झाली. मग कल्लूला आठवलं की ती पाल तीच आहे जिचं मी मजाक उडवला तिच्या रंगाहून. अरे मग आता कावळा खूप निराश झाला. तेव्हा तिथं बघितलं की त्या पाण्याचा एक ग्लास होता, त्यानं पाणी पिलं. धन्यवाद.